रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रावसाहेब दादा अडसूळ, माजी मराठवाडा उपाध्यक्ष, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पैठण, छत्रपती संभाजीनगर. माननीय रावसाहेब दादा अडसूळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पक्ष यांच्याकडून रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी रावसाहेब अडसूळ, राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी प्रदेश सरचिटणीस आणि विविध अ, पक्षाच्या पदावर काम केलेला, परंतु रिपब्लिकन वार्ता ह्या न्यूजपेपरचं आणि न्यूज चॅनलचं मी प्रथम याच्यामुळे आभार मानतो की त्यांनी तीन वर्षापूर्वी मला nashik येथे समाजभूषण पुरस्कार हा दिला होता. तेव्हापासून ह्या न्यूज चॅनलची मी प्रगती आणि गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे महाराष्ट्रातील अन्याय अत्याचाराचे प्रश्न चव्हाट्यावर आणणे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे चॅनल करीत आहे. माझ्या पैठण तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम ह्या चॅनलने केलेलं आहे. म्हणून ह्या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना पुढील शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये या चॅनलची चांगली प्रगती हो, या चॅनलमार्फत लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करावे आणि आपल्याला प्रेरणा मिळो ही एक भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो आणि आपणास शुभेच्छा देतो.